हाय मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत चिकन पाव बनवण्यासाठी. तर बघूया कशा प्रकारे चिकन पाव बनवणार आहेत. हे अभिषेक काका, योग्या काका आणि हा श्लोक.
बघा, असा कांदा टाकून घ्यायचा मस्तपैकी, एकदम चुरून चुरून कांदा टाकायचा त्याला. आणि सुट्टा मसाला बघा, ते जवळ दाखव, असं टाकून घ्यायचं याच्यात मस्त असं व्यवस्थित ढवलायचा.
चला तर मित्रांनो, रसा झालेला आहे, थोड्याच वेळात खायला जायचं.
हा बघा रस्सा, एक नंबर रस्सा झालेला आहे. हे पाव आहे, तर आता आपण खाऊया. हाय मित्रांनो, आजचा बघा एकदम एक नंबर झालेला रस्सा तुम्हाला दिसत आहे. बघा याच्यात बघा पाव आहेत, चव भारी आहे बघा. आज बनवलेला आहे नाही आशिष, बघा अभिषेक, हाय लाडू, बघा आमचा लाडू. एकदम अप्रतिम झालेला रस्सा. आजची व्हिडिओ कशी झाली तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आम्हाला. ह्या पुढची व्हिडिओ पण तुम्हाला अमेझिंग होईल अशी मी सांगतो. चला बाय.